इंदू, तुला त्याच्यात तोंडे लागायची काय गरज होती?
आदू, मी असं काही केलेलं नाहीये. तो जे चुकीचं बोलत होता त्याच्याबद्दल त्याला विचारलं बस. पण तो चुकी मान्य करण्यापेक्षा मला आगाऊपणे आव्हानच देत होता.
अगं इंदू, पण तो चुकीचं काय बोलला? तो हेच बोलला ना की मला दोन वाक्य धड नीट बोलता येत नाही, मी बोलताना अडखळतो. या चुकीचं काय आहे?
इंटेन्शन, नियत. आदू, जे दुसऱ्यांच्या व्यंगावर हसतात ना ते स्वतःच खोटं झाकत असतात. हा धाराप्रवाह बोलतो ना, बोलू दे याला, बघू किती बोलतोय.
इंदू, भावनांमध्ये नको वाहून जाऊस. अगं इंदू, मी त्याच्यासमोर टिकूच शकत नाही.
आदू, अरे हा गैगुजराच आहे. तुला आव्हान देणं, तुझा पान उतारा करणं, व्हिडिओतून तुझी बदनामी करणं, हे या सगळ्यातून काय दिसतं आदू?
काय दिसत?
अरे हेच की हा पुंडलिक कुरकुंभे कीर्तनकार कमी आणि राजकारणीच जास्त आहे. तू कसा अयोग्य आहेस, तू कसा पात्र नाही आहेस हे सांगणार होतं त्याचं कीर्तन. आदू, कुणालाही कमी लेखणं हा कीर्तनाचा धर्म नाहीये. कीर्तन आरशासारखं असतं, ते दोष दाखवतं, दोष लावत नाही. शुद्धीची दिशा दाखवतं, कुणाची प्रतिष्ठा कमी करत नाही. आणि हे महाशय अधोक्षज दिग्रसकर कसा अयोग्य आहे आणि मी कसा योग्य आहे हेच सांगत होता.
शांत गदाधारी भीम, शांत.
नाही होणार आदू मी शांत. माझ्या समोर माझ्या नवऱ्याचा कुणी अपमान केला ना, चिंधड्या उडवीन त्याच्या, फाडून टाकीन त्याला.
म्हणजे माझी बायको वाघीण आहे तर?
वाघीण नाही, मेन आहे. आणि मेन माणूस आपल्या माणसासाठी कायम उभा राहतो. असं काय बघतोय?
माझ्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहेस ना तू. पण मग आई असं का म्हणत होती की हे सगळं इंदूने केलंय म्हणून? इंदू असं का करेल?